या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या निर्देशानुसार राज्यभर दरवर्षीप्रमाणे दक्षता जनजागृती सप्ताह साजरा केला जात आहे. यावर्षी हा सप्ताह दिनांक 27 ऑक्टोबर रोजी सुरू झाला असून 2 नोव्हेंबर रोजी संपणार आहे. या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या सप्ताहात भ्रष्टाचारमुक्त, पारदर्शक आणि जनकेंद्री प्रशासनाची कास धरणं हा या सप्ताहाचा उद्देश आहे. 27 ऑक्टोबर रोजी सोलापूर महानगरपालिकेतील मीटिंग हॉलमध्ये दक्षता जनजागृती सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दक्षता आणि पारदर्शक प्रशासनाची शपथ घेतली. प्रामाणिक आणि जबाबदार कार्यप्रणालीनं नागरिकांचा विश्वास संपादन करणं, प्रशासनातील भ्रष्टाचारास आळा घालणं आणि न्याय सेवा प्रदान हा शपथेचा गाभा होता. या कार्यक्रमास पालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात प्रशासनात कार्यरत प्रत्येकानं कर्तव्यनिष्ठ राहून जबाबदारीची जाणीव मनात ठेवणं अत्यावश्यक असल्याचं यावेळी सांगितलं. भ्रष्टाचार ही विकास प्रक्रियेतील सर्वात मोठा अडथळा असून त्यास आळा घालण्याकरिता दक्षता हा सर्वोत्तम मार्ग असल्याचं ते म्हणाले. नागरिकांचा विश्वास हा प्रशासनाचा मजबूत पाया असून तो जपणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे, असंही ते म्हणाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.